कर्नाटक जय वागली सिद्धे जय वागली नम ऊरे बस चालू कारण सरकार धन्यवाद जय कर्नाटक मित्रांनो आमच्या गावला बस चालू झाली आहे बघा भारत देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा बस चालू झाली आहे बघा आमच्या गावला डोनगाव वाडी तालुका कमलनगर जिल्हा बीदर वाया कमलनगर हंदिकेर चिमेगाव भालकीराटो भालकी बस चालू झाली बघा भारत देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा आमच्या गावाला चालू झाली बघा आज मित्रांनो आज गाडीची पूजा केलो बसची तुम्ही बघू शकता पूजा करायला आमच्या गावचे सगळे लोक मिळून बस आली बघा परत चालू आहे तिकडे आता पूजा करायला लाईक करा सबस्क्राईब करा व्हिडिओ करून बघा प्रकाश सावकार यांनी केल्यात मित्रांनो आमच्या गावला बस याची सोय बस फिरणार मित्रांनो भालकी <laughs> पंच्याहत्तर शहात्तर वर्षानंतर ते स्वतंत्र होऊन पहिल्यांदा आमच्या गावला बस चालवली मित्रांनो कर्नाटक कर सारगी इलाखे ने

पूजा मारलिके तहसीलदार तहसीलदार साबरू बंदिद्दरु पूजा ಮಾಡಿದಿವು ನೋಡಿ ಹಿಂಗ ಬಸ್ ಹಿಂದೆ ಹಿಂಗ ಬಸ್ ನಡೆದಿ ಭಾಲ್ಕಿ ಕಡೆ ಅಲ್ಲಿ ನಾವು ಅದರ್ಮೇ ಒಳಗೆ ಕುಂತಿ ದಣಗಂತು ಹೋಗಿ ಬಂದಿದ್ದೀವಿ ವಿಡಿಯೋ ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ರಿ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಬಸ್ ಮಾಡಿದ ಕಾರಣ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದರು ಡಿ ಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಆದ ಪ್ರಭು ಚವ್ವಾಣ್ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯ ಎಂ ಪಿ ಆದ ಸಾಗರ್ ಖಂಡ್ರೆ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ಜೈ ಕರ್ನಾಟಕ ನಡೆದಿವಿ ನೋಡ್ರಿ ನಾವು ಊರು ಬೆಂಬಲ ಕಡೆ ಬಸ್ ತಿಂತಿ ಮತ್ತ ಮೊದಲು ಬಸ್ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಬಂದಿದೆ ಎಪ್ಪತ್ತಾರು ವರ್ಷಗಳ ನಂತರ ದೇಶ ಸ್ವತಂತ್ರ ಆದ ಮೇಲೆ ನಂತರ ನಮ್ಮ ಊರು ಬಹಳ ಸಣ್ಣದು ಧನ್ಯವಾದಗಳು ಲೈಕ್ ಮತ್ತು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ರಿ